नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी कडनं जाहिरात येते राज्यसेवेची आणि ह्या राज्यसेवेमध्ये गट अ आणि गट ब पदाच्या जाहिराती असतात. त्यातलं एक महत्वाचं गट अ चं पद आहे गट शिक्षणाधिकारी. शिक्षणाधिकारी एज्युकेशन ऑफिसर म्हणतो आपण त्याला. लहानपणापासून आपण शिकत आलेलो आहोत. ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचं एक महत्वाचं पद मुख्याध्यापक होतं आणि मुख्याध्यापकाच्या वरती जर महत्वाचं पद होतं केंद्र प्रमुख, आणि त्याच्यावरती बघितलं तर ते शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी होते. सो शिक्षणाधिकारी काहीतरी शाळेत यायचे आणि शाळेतल्या मुलांबरोबर गप्पा मारायचे, मीटिंग घ्यायचे, त्यांचा कार्यक्रम व्हायचा आणि खूप मजा वाटायची. कोण आहे, कोणतं पद आहे असं वाटायचं. ते पद म्हणजे एमपीएससी मधून भरलं जाणारं शिक्षणाधिकारीचं गट अ चं पद आहे, माध्यमिक उच्च माध्यमिक साठी आहे. सो बघूया या पदाबद्दल तुम्हाला जर गट शिक्षणाधिकारी व्हायचं असेल आणि लहानपणाचं स्वप्न जे होतं ते पूर्ण करायचं असेल तर तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती आहे. शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय, शारीरिक पात्रता काय, कामाचं स्वरूप, नियुक्तीचं ठिकाण कुठे, पगार, पदोन्नती, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत सगळं सगळं सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण कारण याच्या पुढचे व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. कारण या सगळ्या एमपीएससी मधनं भरल्या जाणाऱ्या सगळ्या पदांची, युपीएससी मधनं भरल्या जाणाऱ्या सगळ्या पदांची आणि परीक्षा पद्धत, निवड पद्धतीची माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मी देणार आहे. सो बघायला विसरू नका. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की एमपीएससी युपीएससी ची तयारी करायची असेल तर Ignite अकॅडमीचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आता खुला आहे, ओपन आहे, बॅचेस चालू झालेल्या आहेत. ह्या बॅचेसची अधिक माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. शिक्षणाधिकारी गट अ चं पद जे आहे त्याचं वर्क लोकेशन कुठे असतं? जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालय. प्रत्येक जिल्ह्याला शिक्षणाधिकारी असतात, ते कार्यालय असतं, त्या कार्यालयामध्ये तुम्हाला इथे लोकेशनला काम करायचं असतं. शिक्षण संचालनालय पुणे हे तर मेन ऑफिस आहे, तिथे पण असतात. विभागीय शिक्षण अधिकारी कार्यालय आणि मंत्रालय मुंबईमध्येही काही जण कार्यरत असतात. दुसरं, यांच्या जबाबदाऱ्या काय, खूप महत्वाच्या जबाबदाऱ्या आहे. एका पिढी घडवण्यासाठी शिक्षण क्षेत्रामधलं एक महत्वाचं पद आहे आणि ते म्हणजे त्याचं जबाबदाऱ्या म्हणजे जिल्ह्यातील शाळा, शिक्षक, अभ्यासक्रम आणि गुणवत्ता यांचं योग्य नियोजन आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम आहे. शैक्षणिक योजनांची अंमलबजावणी, उदाहरणार्थ राष्ट्रीय M R M S A किंवा समग्र शिक्षण, म्हणजे या शिक्षण संदर्भातल्या ज्या पण सरकारच्या स्कीम आहे, योजना आहे, त्या प्रॉपर राबवण्याचं काम या शिक्षणाधिकाऱ्यांवर असतं. शिक्षक प्रशिक्षण, बदली प्रक्रिया आणि तपासणी, शाळांचं अनुदान मान्यता नियमांचे पालन, बोर्ड परीक्षा व्यवस्थापनाचे सहभाग आणि प्रशासकीय अहवाल सादर करण्यासाठी ह्या पदाचं काम असतं. तसं हे पद खूप महत्वाचं आहे. ह्या पदाची पदोन्नती जर आपण बघितली तर कशी होते? शिक्षण अधिकारी तुम्ही जर असाल तर तिथून तुमचं पदोन्नती होते. उपसंचालक, डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन, चांगलं पद आहे. त्याच्यानंतर पुढे पद तुमचं मिळतं संचालक लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता आणि इंटरनल लेवलच्या तुम्ही काही एक्झाम दिल्या तर शिक्षण सव्वीस सचिव, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी पण तुम्ही होऊ शकतात. सो साधारणतः एक पाच ते सात वर्षांच्या गॅप नंतर तुमचा अनुभव, तुमचं वय आणि उपलब्ध जागा पदोन्नतीसाठी उपलब्ध जागा, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर याप्रमाणे तुमचं प्रमोशन होत असतं. जसं प्रमोशन होतं पगार पण वाढत जातो. येतं लक्षात? चला पुढे घेऊन जातो. एक जाहिरात तुमच्या समोर ठेवली मी दोन हजार पंचवीस ची. ह्या जाहिरातीमध्ये सामान्य प्रशासन विभाग या विभागाच्या अंतर्गत संवर्ग राज्य सेवेच्या अंतर्गत ही पदं भरली जातात, शिक्षण अधिकारी गट अ. आता तुम्हाला पुढे घेऊन जातो की तुम्ही जर बघितलं महाराष्ट्र गट आणि गट प ही एमपीएससी ची ही जाहिरात येते, त्यामध्ये टोटल छत्तीस पदांसाठी खरं म्हणजे ही जाहिरात आहे. त्यामधलं एक पद आहे शिक्षण अधिकारी. शिक्षण अधिकारी पदाचं वेतन सूची काय, एस ट्वेंटी म्हणजे छप्पन्न हजार शंभर पासून ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत, म्हणजे जवळपास तुम्हाला पासष्ट ते सत्तर हजार रुपये पेमेंट असतं. चांगलं पेमेंट आहे, खूप चांगलं पेमेंट आहे. पासष्ट सत्तर मी पंच्याहत्तर ऐंशी म्हणायचं मला, पंच्याहत्तर ते ऐंशी हजार पर्यंत इनिशियल सुरुवातीला तुम्हाला पेमेंट असतं. आणि जसं वेतन आयोग वाढत जातं तसं पेमेंट पण भरपूर वाढत जात आहे. महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही जॉब लोकेशन मिळू शकतं, कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुमची बदली होऊ शकते आणि शिक्षण उपसंचालक आणि त्याच्या पुढच्या पदावर तुमचं प्रमोशन किंवा बढती होते. आता ह्या पदासाठी तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे, मला हे पद मिळवायचं आहे सर, मला सुद्धा आता त्या लहान मुलांच्या शाळेत जाऊन थोडं शिक्षणाधिकारी म्हणून मिळवायचं आहे, तर ह्या पदासाठी अभ्यास करायचा असेल तर पात्रता काय असणार आहे? पहिलं म्हणजे तुमचं पात्रतेमध्ये शिक्षण काय, वय काय आणि शारीरिक पात्रता काय असू शकते. थोडक्यात बघूया आपण. त्यातला पहिला मुद्दा शिक्षण. कोणताही पदवीधर विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. तुमचं पदवी कशातही असू द्या, ग्रॅज्युएशन अगदी रडत खडत असू द्या, फेल होत असू द्या, एटीकेटी असू द्या, बाहेरून एक्सटर्नल केला असू द्या, वायसीएम मधनं, इग्नू मधनं, काही प्रॉब्लेम, तुमच्याकडे फक्त मार्कशीट असेल डिग्रीचं, फॉर्म भरू शकता. डिग्रीच्या मार्कांवरती इथे सिलेक्शन नाही, इथे एक्झाम होणार, एक्झामला स्कोर चांगला आला तुमचं सिलेक्शन होणार. भले तुम्ही बोर्डात आले होते दहावीला, बारावीला आले होते, ग्रॅज्युएशनला फर्स्ट नंबर, त्याचा इथे फायदा नाही. इथे एक्झाम आहे, एक्झाम द्या, स्कोर आणा आणि सिलेक्शन घ्या. सो पात्रता पदवी आहे. आता ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकता, यस भरू शकता, ॲपियर विद्यार्थी पण फॉर्म भरू शकता, पण याचा दुसरा टप्पा परीक्षेचा मुख्य परीक्षेचा आहे. मुख्य परीक्षेपर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं पाहिजे, सर्टिफिकेट तुमच्या हातात असेल तर ॲपियर विद्यार्थी पण इथे फॉर्म भरू शकतात. पुढे वयोमर्यादा आहे, तर ह्या पदासाठी बघा राज्यसेवा मुख्य परीक्षा वयोमर्यादा आहे कमीत कमी एकोणीस वर्ष असावं लागतं. ओपन मध्ये असाल तर अडोतीस वर्ष, कॅटेगरी असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला इथे फॉर्म भरता येतो, अधिकारी होता येतं. किती वेळेस एक्झाम द्या, अटेम्प्ट नाही, एक दोन तीन एज बार होईपर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता. दिव्यांग उमेदवार सुद्धा वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत ह्या पदासाठी फॉर्म भरू शकतो. आता या पदासाठी शारीरिक पात्रतेची गरज आहे का? उंची पाहिजे, हाईट हाईट पाहिजे, काय वजन पाहिजे, चेस्ट पाहिजे, आहे का असं काही नाही. शारीरिक पात्रतेची गरज नाही, दिव्यांग उमेदवार सुद्धा या पदाला फॉर्म भरू शकतो. आता तुम्हाला मी आरक्षणाबद्दल थोडक्यात सांगतो बघा, एक ऍड तुमच्या समोर मी ठेवलेली आहे. ह्या ऍड मध्ये तुम्हाला बघा या पदासाठी कोणत्या पदांना आरक्षण आहे बघा, एस सी उभं आरक्षण एस सी आहे, एस टी आहे, एन टी ची अ ब क आणि ड आहे, त्यानंतर ओबीसी आहे, एस बी सी आहे, एस सी बी सी आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस आहे आणि ओपन या पदांमधनं या सामाजिक आरक्षणामधून फॉर्म भरू शकता. समांतर आरक्षणामध्ये बघा सर्वसाधारण म्हणजे जनरल महिलांना आहे, खेळाडू आहे, दिव्यांग आहे, अनाथ विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओके, आता पुढे घेऊन जर तुम्हाला मी पुढे आहे की फॉर्मची फी साधारणतः पूर्व परीक्षेची पाचशे चौवेचाळीस आहे कॅटे ओपनला आणि कॅटेगरीला तीनशे चौवेचाळीस. मेन्सची फी परत जर तुम्ही सिलेक्ट झाला मेन्सला तर मेन्सची पण फी स्वतंत्र भरावी लागते. आता ह्या एक्झामला मला द्यायचं आहे तर मला थोडक्यात सर समजून सांगा की या पदाची परीक्षा पद्धत कशी आहे. मग परीक्षा पद्धत त्यामध्ये बघूया आपण ही पद्धत कशी आहे. पहिला टप्पा असतो पूर्व परीक्षेचा दोन चारशे मार्कांचा, दुसरा टप्पा मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्कांचा, तिसरा टप्पा मुलाखत दोनशे पंच्याहत्तर मार्कांची आणि फायनल जे मेरिट लागतं ते मुख्य परीक्षा आणि मुलाखत यांच्या मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. पूर्व परीक्षेचे मार्क हे फायनलसाठी विचारात घेतले जात नाही. पूर्व परीक्षा फक्त चाळणी परीक्षा, फक्त तुमची चाळणी करून एक क्वालिटीचे मुलं, क्लीन मुलं पुढे मुख्य परीक्षेला घेतली जातात. इथून इथे घेतले जातात आणि इथून इथे घेतले जातात. मग कसे घेतले जातात थोडक्यात त्याची माहिती घेऊया आपण. सुरुवात तर करूया की ही पूर्वपरीक्षा असते कशी सर. चला पूर्वपरीक्षेचा पॅटर्न समजून घेऊया. पूर्वपरीक्षेमध्ये दोन पेपर असतात, पेपर एक, पेपर दोन, दोघंही पेपर अनिवार्य आहे. बघा दोघंही पेपर दोनशे दोनशे मार्कांचे. पदवीपर्यंतचा पहिला पेपर काठिण्य पातळी आहे म्हणजे काय, एखादा विषय सपोज पहिल्या पेपरमध्ये इतिहास विषय असेल तर या इतिहास विषयाचा कुठपर्यंत अभ्यास करायचा, काठिण्य पातळी पदवीपर्यंत आहे. म्हणजे इतिहास विषय तुम्ही जर ग्रॅज्युएशन पर्यंत शिकायला घेतला तर जेवढा सिलेबस त्यामध्ये त्याच्यामध्ये येईल ना तो सिलेबस तुम्हाला करायचा, त्या लेवलचे प्रश्न तुम्हाला या एक्झाम मध्ये विचारले जाणार. जसं मी इतिहासाबद्दल बोललो, भूगोल, इकॉनॉमिक्स, पॉलिटी, सायन्स हे विषय तुम्ही इथे घेऊ शकता पदवी लेवलपर्यंत. त्यानंतर इथे मराठी इंग्लिश बोथ लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर दोन तास वेळ असतो, एमसीक्यू पॅटर्न मध्ये एक्झाम आहे. एक क्वेश्चन सोडवायचा म्हणला तर छत्तीस सेकंद तुम्हाला वेळ इथे मिळतो, फार कमी मिळतो. हो, चांगला अभ्यास करा. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे पण प्रश्न वाचायलाच खूप वेळ लागतो. So practice makes man perfect. So दुसरा पेपर जो आहे तो तो आहे दोनशे मार्काचा, मात्र तो अर्हताकारी म्हणजे काय क्वालिफाईंग नेचरचा आहे. म्हणजे या पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न पदवी दहावी बारावी स्तरपर्यंत आहे, बाकीचा फॉर्मॅट तसाच आहे. पण हा क्वालिफाईंग आहे म्हणजे काय, तुम्ही देताना दोन्ही पेपर देणारे एका दिवशी दोन पेपर होत असतात. पेपर दोन दिल्यानंतर पेपर चेक करताना पहिले पेपर दुसरा चेक होतो, हा चेक झाला आणि याला अर्हताकारी आहे, क्वालिफाईंग नेचरचा, याला तेहतीस टक्के कमीत कमी मार्क पाहिजे. तेहतीस टक्के म्हणजे दोनशेच्या तेहतीस टक्के म्हणजे सहाशे मार्क, सहासष्ट मार्क असेल तर आणि तरच हा पेपर चेक केला जातो. अन्यथा इथे जर तुम्ही तेहतीस टक्के मार्क नाही पाडले कमीत कमी तर तुमचा पहिला पेपर चेक होत नाही, तुम्ही इथेच अपात्र होऊन जातात. पुढच्या वर्षी परत यायचं प्रिलिम पासून, समजलं. चला मुख्य हा झाला प्रिलिम. याचा पॅटर्न कसा आहे प्रिलिमचा, मग प्रिलिमचा पॅटर्न बघा, तुम्ही जर चुकीचं उत्तर दिलं तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही पेपर एक करिता आणि पेपर दोन करिता, त्यापैकी पेपर दोन मधला एक महत्वाचा पॉईंट बघा, डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हा प्रश्न आहे दुसऱ्या पेपरला, ज्याला क्वालिफाईंग नेचर आहे, त्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, पाच प्रश्न येतात त्याला निगेटिव्ह मार्किंग नसतं. त्यानंतर एका प्रश्न एकापैकी जास्त उत्तर दिले, एखाद्या प्रश्नाचं एकापेक्षा जास्त उत्तर दिले तर ते चूक मानून त्याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग काय असणार आहे, वन फोर्थ असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर तुम्हाला नकारात्मक गुण किंवा काहीच गुण मिळत नाही. त्यानंतर तुम्ही तुमची उत्तर तुमचे जे मार्क्स आहे, गुणांची बेरीज अपूर्णांकात आले तर ती अपूर्णांकातच ठेवली जाते. मग आता पुढचा प्रश्न हा आहे की पूर्वपरीक्षा समजली मला, पॅटर्न कसा आहे, याचा सिलेबस काय, तर सिलेबससाठी सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, तो बघायचा आहे की नाही तुम्हाला, मग लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, पुढचा व्हिडिओ तोच असणार आहे ज्याची माहिती तुम्हाला पाहिजे आहे. ओके, किंवा कमेंटमध्ये टाकत चला काय माहिती पाहिजे, मी उत्तर तुम्हाला देत चालेल. ओके, आता मग पुढे पूर्वपरीक्षा आम्हाला समजली, पॅटर्न किती मार्काचा कसं कसं, मग पूर्वमधून मुख्यला कसं कसं जातात, किती विद्यार्थी जातात, म्हणजे पूर्व परीक्षा आहे ही मेन्स परीक्षा आहे. पूर्व परीक्षा देताना तुम्ही फॉर एक्झाम्पल शंभर जागा आहे, शंभर जागेसाठी एक लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला तर पूर्ण जाणार का? नाही. जेवढ्या जागा आहे त्याच्या बारा पट, शंभर जागा असेल तर बाराशे विद्यार्थी मुख्यला जाणार. मग इथे प्रिलिमला तर एक लाख फॉर्म आले सर, बाराशे मेन्सला गेले, उरलेले विद्यार्थी करायचं काय? पुढच्या वर्षी परत बे एक बे करायचं, सुरुवात पासून यायचं. इथे नो एटीकेटी नो काय, पंढरीची वारी परत पहिल्यापासून चालू करायची. ओके, म्हणजे बारा पट उमेदवार मेन्सला घेतले जातात. हे घेत असताना प्रत्येक पदनिहाय, जर शिक्षणाधिकारी असे भरपूर पद एमपीएससी मध्ये सगळ्यांचे बारा पट घेतले जातात. त्यात त्यात त्या पदासाठी जर आरक्षण आहे, जसं की एसटी कॅटेगरीसाठी इथे दहा जागा आहे तर दहाच्या बारा पट म्हणजे एकशे वीस मुलं जाणार. वुमन रिझर्वेशनसाठी सपोज वीस जागा आहे, वीसच्या बारा पट म्हणजे दोनशे चाळीस मुली मेन्सला जाणार. अशा पद्धतीने मेन्सला विद्यार्थी पात्र होतात. आता मग मेन्सला आला तर मेन्स परीक्षा कशी होते? आता मेन्स परीक्षा दोन हजार पंचवीस पासून बदललेली आहे आणि दोन हजार पंचवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह आहे. जसं तुम्ही आता एज्युकेशन सिस्टम मध्ये शिकलात, प्रश्नांची उत्तरं लिहिली, तशीच उत्तरं इथे लिहायची मेन्समध्ये. प्रिलिम मात्र एमसीक्यू पॅटर्न आणि मेन्स मात्र डिस्क्रिप्टिव्ह दोन हजार पंचवीस पासून लागू आहे. सो प्रॅक्टिस जबरदस्त करा. इथे एक्स्ट्रा लिहिलं म्हणून एक्स्ट्रा मार्क मिळत नाही, एक्स्ट्रा पुरवणी लावली म्हणून एक्स्ट्रा मार्क मिळत नाही, ते तुमचं अकॅडमिकला होतं, इथे चालणार नाही, इथे प्रॉपर लिहावं लागेल. मग यामध्ये जर बघितलं तर टोटल नऊ पेपर आहे बघा, नऊ पेपर आहे. नऊ पैकी दोन पेपर जे आहे ना ते क्वालिफाईंग नेचरचे. कोणते पेपर आहे मग? दोन्ही पेपर भाषेचे. पहिला जो आहे ना तुम्हाला ऑप्शन दिलेला, चॉईस आहे तुम्हाला, आणि दुसरा जो आहे ना हा कंपल्सरी असणार आहे इंग्लिश. पहिला मराठी तुम्हाला ऑप्शन हिंदी घ्या, संस्कृत घ्या, तमिळ घ्या, गुजराती घ्या, कोणताही घ्या, मात्र दुसरा कंपल्सरी इंग्लिश असणार आहे. दोन्ही पेपर तीनशे तीनशे मार्कांचे, दहावी लेवलचं तुम्हाला काठिण्य पातळी आहे. लँग्वेजचे प्रश्न लँग्वेजमध्ये असणार आहे, तीन तास वेळ आहे. ट्वेंटी फाय पर्सेंट तुम्हाला क्वालिफाईंग पाहिजे आणि लेखी स्वरूपाचा आहे. ट्वेंटी फाय पर्सेंट म्हणजे तुम्हाला तीनशे पैकी ह्या पेपरला, ह्या दोघंही प्रत्येकी प्रत्येकी म्हणतो तुम्हाला मी, प्रत्येकी पेपरला साधारणतः पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क पडलेच पाहिजे. बघा, देताना तुम्ही एका दिवशी दोन पेपर देणार आहात याचे पण, आणि जेव्हा नऊ पेपर दिल्यानंतर तुमचे पहिले कोणते पेपर चेक होतील मग हे दोन, हे दोन पेपरला जर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट कमीत कमी सेव्हन्टी फाय पर्सेंट मार्क तर पडले तर तुमचा विचार म्हणजे तुमचे बाकीचे क्वेश्चन पेपर चेक केले जातील, अन्यथा हे चेक केले जाणार नाही. भले तुम्ही याच्यामध्ये महाराष्ट्रात टॉपर असो, भारतात टॉपर असो, पण होणार नाही, भारतात नाही महाराष्ट्रात नाही झाला तरी होणार नाही, लक्षात घ्या. मग हे पेपर चेक गेले, पुढचे सात पेपर, सात पैकी पाच पेपर जे आहेत ना तीन ते सात पर्यंतची ही पेपर बघा कंपल्सरी म्हणजे निबंध लेखन असणार आहे. सामान्य अध्ययनचे चार पेपर, ज्याला आपण जीएस चे चार पेपर म्हणतो, हे सगळे पेपर टोटली अडीचशे अडीचशे मार्कांचे, पदवी लेवल पर्यंतचा अभ्यास, काठिण्य पातळी मराठी इंग्लिश या दोन पैकी एका लँग्वेजमध्येच तुम्हाला आन्सर लिहायचा आहे आणि पाचही पेपरचे एकच लँग्वेज असेल, वेगळी वेगळी घेता येणार नाही. एकाला मराठी, एकाला इंग्लिश, एकाला मराठी, एकाला इंग्लिश असं चालणार नाही, एकच घ्यायची, पाचही पेपर त्याच लँग्वेजमध्ये लिहायचे. तीन तीन तासांचा तुम्हाला वेळ असणार आहे, कंपल्सरी पेपर आहे आणि पूर्ण लेखी स्वरूपाचे पेपर आहे. राहिले आता शेवटचे दोन पेपर, हे खूप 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 महत्वाचे आहे, कारण इथं हा ऑप्शनल पेपर आहे, तुम्हाला चॉईस आहे आणि इथे सगळ्यात जास्त मार्क मुलांना पडतात. ऑप्शनल तुमचा रिझल्ट बदलवतो, म्हणून ऑप्शनल घेताना विचार करायचा. कसा विचार करायचा पुढचा व्हिडिओ येईल माझा त्याच्यावरती. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ ऑप्शनल कोणता निवडावा, त्याचे निकष काय असावे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता हे जे दोन पेपर आहेत ना, दोन्ही पेपर प्रत्येकी अडीचशे पदवी लेवल पर्यंतचा आहे. आता ऑप्शनल निवडल्यानंतर एमपीएससीने तसं नोटिफिकेशन दिलेलं आहे की कोणता ऑप्शन निवडला त्याला कोणती लँग्वेज असणार आहे. सो ती लँग्वेज एमपीएससीने दिली, त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला हे ऑप्शनल पेपर लिहावा लागणार आहे, तुम्हाला चॉईस नाही. काही ठिकाणी दिली चॉईस मराठी किंवा इंग्लिश, पण काही ठिकाणी कंपल्सरी मराठी, काही ठिकाणी कंपल्सरी इंग्लिशच आहे. सो त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला लिहावं लागणार, लक्षात घ्या. त्याबद्दलचा डिटेल्स पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला देतो. तीन तीन तास वेळ आहे, अनिवार्य आहे आणि पारंपरिक स्वरूपाचा आहे. असे नऊ पेपर आहे, नऊ पेपर प्रत्येकी अडीचशे मार्कांचे आहे, असे टोटल सतराशे पन्नास मार्कांची तुमची मेन्स असणार आहे. करेक्ट. लेखी स्वरूपाची जबरदस्त अभ्यास करावा लागेल, त्यासाठी Ignite Academy platform आहे, घाबरू नका, जाऊन लगेच बॅच जॉईन करा. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी मेन्स जो मेन्स एक्झाम आहे त्याबद्दलचं काय थोडक्यात जनरल स्टडीज आणि ऑप्शनल विषय, परीक्षा माध्यम काय असणार तुम्हाला मी आत्ता बोललोच. पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करतानाच तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट द्यायचा असतो, त्यामुळे आत्ताच विचार करून ठेवा दोन हजार सव्वीसचा किंवा पंचवीसचा. पुढे तीन ते सात चे पेपर आहे, म्हणजे एक एसे रायटिंगचा आणि जी एस चे चार पेपर आहे. बघा हे जे पाच पेपर आहेत ना टोटल टोटल तीन ते सात म्हणजे पाच पेपर पहिले. ह्या पेपरसाठी मराठी किंवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेमध्ये तुम्हाला आन्सर लिहायचे, तुम्हाला मी सांगितलं आत्ताच, हे पाच पेपर पहिले. त्यानंतर वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शनल तुम्ही घेतला तर तो त्यांनी म्हणजे एमपीएससीने सांगितल्याप्रमाणे एकतर इंग्रजी एकतर मराठी यामध्येच तुम्हाला लिहायचं आहे, त्यांनी दिले त्यांच्या साईडला, त्याच्यावरती व्हिडिओ घेतो मी तुम्हाला. त्यानंतर निवड केलेल्या माध्यममध्येच तुम्हाला ऑप्शनलचा पेपर लिहायचा आणि दोघे पेपर एकच लँग्वेज असेल, म्हणजे इथे पहिल्या पेपरला वेगळा दुसऱ्या पेपरला वेगळा असा माध्यम चालणार नाही, एकच आणि ऑप्शनल एकच घ्यायचा, एका विषयाचे दोन पेपर. म्हणजे मी जॉग्रफी घेतला तर जॉग्रफीचा पेपर वन पेपर टू असा असणार आहे, दोन ऑप्शनल घ्यायचे नाही. त्यानंतर शिक्षणाधिकारी ह्या पदासाठी मुलाखत असते का, तर यस बाळांनो मुलाखत असते. किती मार्कांची असते, तर ती आहे दोनशे पंच्याहत्तर मार्कांची. पण मुलाखतीला जाण्याच्या अगोदर किती विद्यार्थी मुलाखतीला जाणार हे समजून घ्या.
जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रिलिममधून मेन्सला जाताना बारा पट उमेदवार जातात, मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना तीन पट फक्त उमेदवार घेतले जातात. जर उदाहरण घेतलं शंभरचं तर इथे बाराशे जातील आणि इथे फक्त तीनशेच जातील. बाकीचे उमेदवार इथे जे उरले इथे जे उरले त्यांनी परत पुढच्या वर्षी बे एक बे म्हणजे प्रिलिमपासून सुरुवात करायची. इव्हन दो तीनशे पैकी फायनल सिलेक्शन जे होणार आहे ते शंभरच होणार आहे. मी उदाहरण घेतले बरं का शंभरचं, उरले इथे दोनशे, यांनी सुद्धा पुढच्या वर्षी परत बे एक बे म्हणजे प्रिलिमपासून सुरुवात करायची. त्यांचा वेगळा विचार, त्यांना एक्स्ट्रा मार्क एक्स्ट्रा गुण काही मिळत नाही. येते लक्षात? चला मग पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. मग आता मेन्स मधून तुम्हाला इंटरव्ह्यूला जाताना मात्र एक अट आहे. ती कोणती अट आहे? ती अट आहे पर्सेंटाईल सिस्टम, शतमत पद्धत लागू आहे. कशी लागू आहे उदाहरण तुम्हाला पटकन सांगतो. उदाहरणार्थ मेन्स, आता ही कशाला लागू आहे? फक्त मेन्सला लागू आहे. मेन्सचा कोणताही क्वेश्चन पेपर घ्या तुम्ही, तो किती मार्कांचा आहे? अडीचशेचा आहे. सपोज तो मेन्सचा एक पेपर घेतला मी अडीचशे मार्कांचा, आणि त्या पेपरमध्ये जो टॉपर आहे, जो महाराष्ट्रातला टॉपर आहे असं म्हणतो, तो दोनशे मार्कांचा आहे. मग ह्या दोनशेच्या अगेन्स्ट बघा, ओपन कॅटेगरीला पस्तीस शतमत, कॅटेगरीला तीस शतमत, दिव्यांगांना वीस शतमत, गुणवत्ताधारक खेळाडूंना वीस शतमत, अनाथांना तीस शतमत मार्क पाहिजे. उदाहरणार्थ टॉपर जर दोनशेचा असेल तर दोनशेच्या वीस टक्के काढलं तर चाळीस मार्क कमीत कमी या उमेदवारांना म्हणजे दिव्यांगला आणि खेळाडूला लागेल तर आणि तरच त्याचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा नाही केला जाणार. जर तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर दोनशेच्या तीस टक्के मार्क काढले तर साठ मार्क कमीत कमी पाहिजे तुम्हाला, तरच तुमचा विचार मेरिटसाठी होईल. आणि पस्तीस टक्के म्हणजे सत्तर मार्क तुम्हाला जर असेल तर आणि तरच तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा नाही. सो अशा पद्धतीने टॉपरच्या अगेन्स्ट हे शतमत मार्क काढले जातात, तेवढे मार्क असेल तुमचा विचार केला जाईल. कुठे लागू हे फक्त मुख्य परीक्षेला, प्रिलिमला आहे का? नाही. चला पुढे घेऊन जातो मग. आता शिक्षणाधिकारी होण्यासाठी परीक्षा पद्धत समजली आम्हाला, आता निवड पद्धत सांगा थोडक्यात कशी आहे. तर पूर्वमधून मुख्यला जाताना बारा पट उमेदवार निवडले जातात, मुख्यमधून इंटरव्ह्यू जाताना तीन पट आणि मुलाखतीतून फायनलमध्ये जेवढ्या जागा तेवढे विद्यार्थी निवडले जातात. फायनल जे मेरिट लागतं ते पूर्व मुख्य आणि मुलाखतीचे मार्क मिळून म्हणजेच दोन हजार पंचवीस मार्कांवर ते फायनल लागतं. पूर्व परीक्षेचे मार्क हे फक्त चाचणीचे मार्क आहे किंवा चाळणी मार्क म्हणून आपण चाळणी परीक्षा असते, चाळणीत जसं वाळू टाकतो आपण, रेती बारीक बारीक रेती बाहेर पडते, खाली मागे पडते, जाड बाहेर पडते, तर जाड काढण्याचं काम हे करते चाळणी परीक्षा, जाड जाड बाहेर बारीक बारीक आत जे कामाचे आहेत ते. ओके, मग आता पुढे पद्धत आहे फायनल निवड पद्धत कशी होते, तर यासाठी बघा पहिल्यांदा सुरुवातीला सर्वसाधारण गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट लावली जाते, जनरल मेरिट लिस्ट. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे पद नकोय त्यांनी ऑप्टिंग आउट करून टाकायचं. ऑप्टिंग आउट झाल्यानंतर परत तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी सात दिवस दिले जातात. पसंतीक्रम म्हणजे एम पी एस सी मधून सपोज नऊ संवर्ग आले, नऊ पैकी तुम्ही नऊ ठिकाणी पण पात्र होतात, मग नऊ पैकी कोणतं पद तुम्हाला पाहिजे? पहिल्यांदा हे पाहिजे, गट शिक्षणाधिकारी पाहिजे, नसेल तर मला गट शिक्षणाधिकारी चालेल, नंतर मला तहसीलदार चालेल, नंतर मला नायब तहसीलदार चालेल, असे तुम्हाला पसंतीक्रम द्यायचे आहे. आणि पसंतीक्रम दिल्यानंतर तुमची final recommendation list document व्हेरिफिकेशनसह लावले जाते. अशा पद्धतीने निवड होते. पण अजून एक प्रश्न आमच्या मनात आहे की एम पी एस सी ह्या परीक्षा घेतल्यावरती आम्हाला प्रूफ म्हणून काय काय देते? तर एम पी एस सीने सांगितलंय तुम्हाला प्रिलिमची उत्तरपत्रिकेची स्कॅन कॉपी आम्ही तुमच्या प्रोफाईलला टाकू, निकालाची गृहीत धरलेले मार्क, तुमचे जे गृहीत धरलेले मार्क आहेत ते आम्ही तुमच्या प्रोफाईलला टाकू, त्यानंतर तुम्हाला कट ऑफ तुमच्या कॅटेगरीचा किती लागला तो पण आम्ही प्रोफाईलला टाकू. मात्र हे महत्त्वाचं आहे, त्यांनी सांगितलंय की मुख्य परीक्षा लेखी स्वरूपाची, त्याचं मात्र आम्ही तुम्हाला काहीही देणार नाही, आन्सर शीट देणार नाही, त्यामुळे ते मागू पण शकत नाही. चला पुढे घेऊन जातो मी तुम्हाला आता. मग आता माझं झालंय, मला सर मी पात्र आहे, सगळ्यात बसतो, मी वयात बसतोय, शिक्षण बसतोय, परीक्षा पॅटर्न पण समजला, तुम्ही सिलेबस नंतर सांगणार आहे, ठीक आहे, आम्ही नंतर व्हिडिओ बघून घेऊ, चॅनल सबस्क्राईब करून ठेवतो. पण एक थोडा प्रश्न आहे की सर मला मार्क किती पाडलं म्हणजे मी पुढच्या प्रोसेसमध्ये जाणार आहे, म्हणजे मला पूर्व परीक्षेला किती कट ऑफ लागतो मार्क सांगा, मला किती पाडायचे आहे, मुख्य परीक्षेला किती पाडायचे मला सांगा, जेणेकरून माझी सिलेक्शन होईल. चला मग मागचे थोडे कट ऑफ तुम्हाला मी दाखवतो. दोन हजार बावीसचा प्रिलिमचा कट ऑफ आहे, तेवीसचा प्रिलिमचा कट ऑफ आहे, चोवीसचा प्रिलिमचा कट ऑफ आहे, हा सगळा दोनशे पैकी आहे, कारण दुसरा पेपर फक्त काय अर्हताधारी आहे, लक्षात घ्या. साधारणतः हा जर कट ऑफ लक्षात घेतला तर तुम्हाला दोनशे पैकी एकशे वीस म्हणजे साठ टक्के मार्क पडले पाहिजे, असा अभ्यास आत्तापासून करा. प्रत्येक सब्जेक्टचा अभ्यास करताना त्याच्यावरचे जर प्रश्न सोडवायला घेतले तर तुम्हाला सपोज दहा प्रश्न मी सोडवलो तर दहा पैकी मला सहा कमीत कमी मार्क पडलेच पाहिजे, असा अभ्यास आत्तापासून करा. नाहीतर मग फक्त वाचत बसाल, दहा वेळेस रिव्हिजन कराल, एम सी क्यू सोडवलेच नाही, तुम्ही किती पाण्यात ते कळलंच नाही, किती तुमच्यात विकनेस आहे कळलंच नाही, चालणार नाही. त्यानंतर दुसरं, आता एक दोन हजार बावीसची एक्झामला शिक्षणाधिकाऱ्याच्या पोस्ट होत्या बघा किती होत्या, टोटल वीस पोस्ट होत्या. ह्या वीस पोस्टसाठी हा लागलेला कट ऑफ आहे. ओपनचा कट ऑफ होता पाचशे बहात्तर पॉईंट पन्नास, किती पैकी होता हा, नऊशे पैकी आठशे मार्क मुख्यचे आणि मेन मुलाखतीचे शंभर. पण आता ह्या वर्षापासून बदल झालेला आहे. मग थोडक्यात किती टक्के मार्क लागले नऊशे पैकी यांना, साधारणतः साठ ते पासष्ट टक्के मार्क लागले. मग आपण असं कन्सिडर करूया याच्यावरनं की साठ टक्के कमीत कमी मार्क मला पाहिजे तर माझं सिलेक्शन होतं. हे झालं ओपनचं. कॅटेगरीनुसार तुमचे अजून कट ऑफ खाली खाली बघा, खाली खाली आहे. मग याचा अर्थ असा होतो की मला मेन्सचा अभ्यास करताना टार्गेट दोन हजार पंचवीस पासून किंवा इथून पुढच्या ज्या एक्झाम आहे, पुढील एक्झाम, ह्या सगळ्यांसाठी मेन्सला मला टार्गेट करायचं आहे दोन हजार पंचवीस पैकी ॲटलिस्ट एक हजार मार्क कमीत कमी पाहिजे. साठ टक्क्याचा विचार केला तर कमीत कमी बाराशे मार्क मला कमीत कमी पाहिजे. हा माझा आहे सेफ स्कोअर. हा जर पडला तर मी शंभर टक्के एम पी एस सीमधनं हे पद घेऊ शकणार आहे.
सो अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं शिक्षण अधिकारी ह्या पदाबद्दल. बाकी सिलेबस डिटेल व्हिडिओ पुढे येणार आहे, शतमत पद्धत पुढे येणार आहे आणि अजून अवांतर जे माहितीचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा येणार. त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या एक्सपर्ट टीमला फोन करू शकता किंवा तुम्हाला M P S C U P S सीचे कोर्स पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्या ह्या टीमला कॉल करू शकता, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. त्याबद्दल अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र आवर्जून करा. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.